तर अकोल्यामध्ये देखील आज मराठी नववर्षाला सुरुवात झाली. त्या पार्श्वभूमीवर संस्कृती संवर्धन समितीच्या वतीनं नवीन वर्षाच्या मिरवणुकीसहित या शोभायात्रेला सुरुवात झाली. या मिरवणुकीत मराठमोळ्या महिला मराठमोळा साज शृंगार करून सहभागी झाल्या. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी.
आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहू शकता की ही रॅली जी आहे महिलांची रॅली मोठ्या प्रमाणात निघालेली आहे आणि या रॅलीची सुरुवात जी आहे ते राजराजेश्वर मंदिर येथून झालेलं आहे. राजराजेश्वर मंदिरातून झालेली ही रॅली जी आहे ती मार्गक्रमण करत वेगवेगळ्या मार्गातून होऊन त्याचा समारोप जो आहे आज श्रीराम मंदिर इथं त्याचा समारोप होणार आहे. आपण पाहू शकता या महिला भारी संख्येने या रॅलीमध्ये उपस्थित आहेत आणि फेटे आणि मराठमोळा साज करून ह्या महिला या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्यानंतर नवीन वर्षाचं स्वागत हे जोमाने आणि उत्साहाने या महिला ज्या आहेत ची सुरुवात जी आहे महिलांच्या आनंदाने आणि सगळं आवरून आपलं सर्व हे करून ह्या महिला या रॅलीत सहभागी झालेल्या आहेत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, Akola.
त्यामुळे अकोल्यात देखील आता मिरवणुकीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. नववर्षाचं स्वागत हे राज्यातील नागरिकांकडून मोठ्या उत्साहात करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी या शोभायात्रांमध्ये देवाची पूजा अर्चना करून देवाच्या आशीर्वादानं देवाच्या पालख्या घेत या ठिकाणी या मिरवणुकांना सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. तर ही दृश्य आहेत अकोल्यामधली. अकोल्यात देखील शोभायात्रेच्या पार्श्वभूमीवर या बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी अकोलेकरांनी या बाईक रॅलीला मोठा प्रतिसाद दिल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर आज राज्यभरात नववर्षानिमित्त भव्य मिरवणुका काढण्यात येत आहेत.